नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मूर्तिजापूर तालुक्यातील मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते वासुदेवराव धुरदेव यांचा डॉक्टर सुगत वाघमारे सर यांना मूर्तिजापूर विधानसभेमध्ये निवडणूक आणण्यासाठी केला प्रतिज्ञापूर्वक संकल्प. मूर्तिजापूर गेल्या अनेक वर्षापासून मातंग समाजामध्ये सेवाभावी काम करणारे, एकनिष्ठ व एकवचनी असणारे वासुदेवराव धुरदेव यांनी आज मल्टीपर्पज वेलफेअर सोसायटी कार्यालय मूर्तिजापूर येथे आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबत एक संकल्प केला. मातंग समाजाला कमी लेखणाऱ्या व मातंग समाजाची अवहेलना करणाऱ्या लोकप्रतिनिधींना धडा शिकवण्यासाठी व मातंग समाजाला सन्मानपूर्वक वागणूक देण्यासाठी डॉक्टर सुगत वाघमारे हे सर्वसामान्यांचे नेतृत्व असून हे प्रत्येक समाज घटकाला न्याय देऊ शकतात. सुगत वाघमारे सरांचे नेतृत्व समाजाने गमावून नाही, हे एक संधी आहे. डॉक्टर सुगत वाघमारे सरांचे कार्य पाहिले तर मातंग समाजासह अनेक गोरगरिबांच्यासाठी त्यांनी सतत सेवा केलेली आहे. एवढेच नव्हे तर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्वसामान्यांसाठी सेवा कार्यालय त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच एक ऑगस्ट रोजी होणाऱ्या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त डॉक्टर सुगत वाघमारे सर यांनी पुढाकार घ्यावा असे निमंत्रण वासुदेवराव धुरदेव यांनी डॉक्टर सुगत वाघमारे सरांना दिले. तहसील प्रतिनिधी रामदास धनगावकर ची रिपोर्ट.
बेरोजगारी का यही नेक इरादा है, अगर तुम साथ निभा पाओ तो जीत का तुमसे वादा है, जीत का।
एकदा माझ्याकडे, एकदा माझ्याकडे. Thank you.